नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. तोंडाला चव आणणारी आज आपण चटपटीत अशी मिरचीचं लोणचं कसं करायचं हे बघणार आहोत. मिरचीचं लोणचं करताना आपल्याला मुरवत ठेवायची गरज असते, पण हे लोणचं आपण इन्स्टंट तयार केलेलं आहे. अगदी केल्या केल्या खाण्याची सुरुवात केलीत ना तरीसुद्धा हे लोणचं अगदी चवदार लागतं. हीच तर खासियत आहे या लोणच्याची. हे लोणचं तुम्ही सहा महिने फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, अजिबातही खराब होत नाही. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. लोणच्यासाठी सुरुवातीला आपण मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन चमचे बडीशेप घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी दोन चमचे राई घेतलेली आहे म्हणजे मोहरी, आणि त्याचबरोबर एक चमचा इथे मी मेथीदाणे घेतलेले आहे. सर्व आपल्याला लो फ्लेमवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं छान असं फक्त गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण हे मिक्सरमधून बारीक पावडर करून घ्यायची आहे. हे लोणचं तयार करण्यासाठी आपण मोजक्या साहित्याचाच इथं वापर केलेला आहे. तर छान आता आपलं हे भाजून घेतलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर हे थंड झाल्यावरती बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर इथे आपण मिरची घेतलेली आहे. तर इथे पाव किलो मिरची आहे बघा. ही तिखटवाली मिरची नाही घेतली मी, थोडी कमी तिखटवाली आहे. आणि त्यानंतर इथे मी आलं घेतलेली आहे, लसूण घेतलेलं आहे. मिरचीच्या लोणच्यामध्ये तुम्हाला आलं आणि लसूण जास्त प्रमाणात जर हवे असेल तर तुम्ही या ठिकाणी वाढवू शकता, थोडंसं प्रमाणाचं वाढवू शकता तुम्ही, किंवा तुम्ही समप्रमाणात जरी घेतलं ना तरीसुद्धा लोणचं चवीला खूप छान लागतं. तर अशा पद्धतीने आपण चॉपरमधून या मिरच्या अशा बारीक करून घ्यायच्या आहेत आणि चॉपिंग करून घ्या, बारीक बारीक अशा चॉप करून घ्यायच्या आहेत आपल्याला मिरचीसुद्धा आणि आलं लसूणसुद्धा. या मिरच्यांना मिक्सरमधून वाटायचं नाही आहे, तर चॉपिंग करूनच घ्यायचं. असं तुमच्याकडे चॉपर असेल तर तुम्ही असं चॉपिंग करून घेऊ शकता बघा, किंवा बारीक बारीक जरी कापलात ना तरीही चालेल. बघा अशा पद्धतीने इथे मी सर्व आता मी कट करून चॉपिंग करून घेते. आणि हे लोणचं अगदी इन्स्टंट तयार होतं, त्यामुळे करायलासुद्धा अगदी सोपं आहे आणि खायला तर अगदी भन्नाट लागतं. तुम्ही हे लोणचं खाल्ल्यानंतर एखादी चपाती तरी जास्त खाल्ल्याशिवाय राहणार नाही. तर अशा पद्धतीने बघा, अशा पद्धतीने मी ते बारीक करून घेतलेलं आहे. तर एका भांड्यामध्ये आपण याला काढून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने मी बाकीच्या मिरच्या आणि इथे लसूण आणि आलंसुद्धा चॉपरने बारीक करून घेणार आहे. तर इथे आपण सर्व मिरच्या आणि आलं आणि लसूण सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण मिक्सरमधून जो बारीक मसाला वाटून घेतला होता, आपण जी पावडर तयार करून घेतली होती ना, ती आता याच्यामध्ये घालायची आहे. तर इथे दोन ते तीन चमचे इथे पावडर झालेली आहे, ही सगळी मी घातलेली आहे.
एक चमचा इथे मी कश्मीरी लाल मसाला वापरलेला आहे फक्त रंगासाठी. आणि त्यानंतर इथे मी हळद घातलेली आहे अर्धा छोटा चमचा. त्याचबरोबर आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि इथे मी विनेगर घेतलं आहे, अर्धी वाटी आपल्याला विनेगर वापरायचं आहे. तर सगळं साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. विनेगर घातल्यामुळे या लोणच्याला एक वेगळीच चव येते. आणि त्यानंतर इथे मी गरम केलेलं तेल घातलेलं आहे. इथे मी अर्धी वाटी तेल छान गरम करून घेतलं होतं, थोडंसं थंड करून आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे. बघा, तर अशा पद्धतीने आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. हे लोणचं खाल्ल्यानंतर आपल्याला वेगळ्या भाजीचीसुद्धा गरज लागत नाही, इतकं हे भारी लागतं. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आपलं लोणचं इथे तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ही लोणच्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.